नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. केंद्र सरकार जातीनिहाय जनगणना करणार, मूळ जनगणनेसह केले जाईल, मोदी मंत्रिमंडळाचा निर्णय. जातीनिहाय जनगणना जातव्यवस्था संपुष्टात आणण्याचे पहिले पाऊल, अजित पवारांचा विश्वास तर एकनाथ शिंदेंनी काँग्रेसवर साधला निशाणा. जरांगे पाटील यांचे पुन्हा चलो मुंबई, मराठा आरक्षणासाठी 29 ऑगस्टला उपोषण सुरू करणार, शेतकऱ्यांना कामे उरकण्याचे आवाहन. आणि जातीनिहाय जनगणनेची घोषणा निवडणुकीपुरती नसावी, केंद्रीय कॅबिनेटच्या निर्णयाचे सावध भूमिका घेत काँग्रेससह इतर पक्षांकडून स्वागत. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. पाटोदा तालुक्यातील येवलवाडी ग्रामपंचायतच्या सरपंच सौ विजया नागरगोजे यांच्यावर अविश्वासाचा ठराव आणण्यात आल्यानंतर ठरावासाठी मंगळवारी ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले. गुप्त मतदानाऐवजी गटविकास अधिकाऱ्यांनी शिरगणती मतदान घेण्याचा निर्णय घेतल्यामुळे ग्रामसभेत एकच गोंधळ उडाला. गटविकास अधिकाऱ्यांच्या या निर्णयाला गावकऱ्यांनी विरोध करत गुप्त मतदान घेण्याची मागणी लावून धरल्याने गावात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. अखेर एका बाजूच्या गटाने मतदानावर बहिष्कार टाकला. गावातील एकूण 469 मतदानांपैकी सरपंचाच्या बाजूने 185 मते पडल्याने अविश्वास ठराव बारगळला आहे. महिलांसाठी राखीव असलेल्या सरपंच पदाचा कारभार हा त्यांचे पतीच हाकत असल्याचा आरोप सदस्यांनी केला होता. दरम्यान 2022 साली जिल्हाधिकारी यांचे शिरगणतीनुसार मतदान घेण्याचे आदेश आहेत. त्यानुसार जिल्हाधिकाऱ्यांकडे मार्गदर्शन मागवले होते आणि त्यानुसारच सर्व प्रक्रिया पार पाडली. परंतु काही ग्रामस्थांनी याला विरोध केल्याने दोन्ही गटात बाचाबाची झाली. परंतु पोलीस प्रशासनाच्या सहकार्याने ही निवडणूक प्रक्रिया पार पाडली असे पाटोदाचे गटविकास अधिकारी प्रवीण वानखेडे यांनी सांगितले. तर 277 ग्रामस्थांच्या मतांचा गटविकास अधिकाऱ्यांनी अनादर केल्याप्रकरणी विरोधी गटाचे ग्रामस्थ हे जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार करणार आहेत असे सांगण्यात आले. नाशिकच्या पवित्र रामकुंडावर गेलेल्या एका तरुणाचा पाय घसरल्याने तो गोदावरी नदीत वाहून गेल्याची दुर्दैवी घटना घडली. बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील नंदगाव येथील बालाजी रामभाऊ मुळे वय 27 वर्षे हा धार्मिक विधीसाठी आपल्या कुटुंबासोबत नाशिक येथे गेला असता तो पाय घसरून थेट गोदावरी नदीत पडला आणि क्षणातच नदीच्या जोरदार प्रवाहात वाहून गेला. गोदावरी नदीच्या पात्रात सध्या तब्बल 1000 क्युसेक वेगाने विसर्ग सुरू असून वाहून गेलेल्या तरुणाचा अद्यापही शोध लागलेला नाही. गोदावरी नदीत सध्या मोठ्या प्रमाणात वेलींचे जाळे तयार झालेले असून तो तरुण या पानवेलीतच अडकला असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे प्रशासनाकडून सध्या नदीतील पानवेली हटवण्याचे काम सुरू करण्यात आले असून शोध मोहीमही सुरू करण्यात आली आहे. प्रवाहातील प्रत्येक संभाव्य भागाची तपासणी केली जात आहे. श्राद्ध पक्षामुळे रामकुंड परिसरात मोठी वर्दळ असतानाच ही दुर्दैवी घटना घडल्याने त्या परिसरात भीतीचे व चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. तरी नदी पात्रात उतरणे टाळावे व पाण्याच्या प्रवाहात जाऊ नये असे प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. नूतन जिल्हाधिकारी हे बीड जिल्ह्यात रुजू झाल्यापासून एका पाठोपाठ एक निर्णय घेण्याची तुफान बॅटिंग चालू असून त्यांनी आणखी एक धडाकेबाज निर्णय घेतला आहे. बीड जिल्ह्यात ठिकठिकाणी सण, उत्सव, जयंती, धार्मिक कार्यक्रमाच्या निमित्ताने चौका चौकात रस्त्यांवर लावण्यात येणारे अनाधिकृत बॅनर, झेंडे, पोस्टर काढून घेण्याचे आदेश जिल्हाधिकारी श्री विवेक जॉन्सन यांनी दिले आहेत. मागील आठवड्यातच आष्टी तालुक्यातील खडकत येथे झेंडा लावण्याच्या कारणावरून गावात प्रचंड तणाव निर्माण झाला होता. त्याच अनुषंगाने जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असल्याच्या पार्श्वभूमीवर बीड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर अनाधिकृत बॅनर्स, होल्डिंग, पोस्टर्स आणि झेंडे हे सण, उत्सव, यात्रा, उर्स, सप्ताह, जयंती निमित्ताने सर्व धर्माचे लोक व संघटना यांच्याकडून विविध चौकात, मुख्य रोडवर, सार्वजनिक ठिकाणी लावण्यात येतात. सदरील कार्यक्रम संपल्यानंतर ते काढणे आवश्यक असते, मात्र असे केले जात नाही. त्यामुळेच नूतन जिल्हाधिकारी श्री विवेक जॉन्सन यांनी उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार बीड जिल्ह्यातील सर्व अनाधिकृत बॅनर, पोस्टर, झेंडे तात्काळ हटविण्याचे आदेश सर्व उपविभागीय अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी, नगरपालिका प्रशासन बीड, गेवराई, शिरूर, कासार, पाटोदा, आष्टी, माजलगाव, धारूर, वडवणी, अंबाजोगाई, केज आणि परळी येथील तहसीलदार, गटविकास अधिकारी व मुख्याधिकाऱ्यांना दिले आहेत. बीड शहर पोलिसांना खात्रीशीर माहिती मिळाली होती की शहरात काही ठिकाणी गुटखा साठा करून ठेवला आहे आणि लवकरच तो माल पानटपरी आणि किराणा दुकानावर वितरित केला जाणार आहे. यावरून पोलिसांनी पथक तयार करून छापा मारला असता एकूण 4.5 लाखाचा मुद्देमाल मिळून आला आहे. यात मोमीन मोहम्मद तक्योद्दीन पिता फजिउद्दीन राहणार हत्तीखाना बीड यास अटक करण्यात आली असून यातील आरोपी वाजेद हा फरार आहे. तसेच यामध्ये एक अल्पवयीन मुलगा सुद्धा ताब्यात घेण्यात आला होता. यामध्ये आणखी आरोपी निष्पन्न होणार असून हा माल कोठे कोठे पाठवला गेला होता, कोणकोणत्या पानटपरीवर हा सप्लाय केला जात होता याचा तपास करून निष्पन्न झालेल्यांना आरोपी करून यामध्ये पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहेत. यातील अटक आरोपीला 3 दिवसांची PCR मिळालेली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अपर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विश्वंभर गोल्डे यांच्या मार्गदर्शनाखाली PI Shitalkumar Ballal, police station Beed शहर व API Baba Rathod तसेच PSI Sandeep Nevare यांच्या DB टीमने जयसिंग वायकर, अशफाक सय्यद, सुशेन पवार, मनोज परजणे, सचिन अलगट, गोवर्धन सोनवणे, तांबारे, अयोध्या डोके, शहाबाई कांबळे, शौकत यांनी केली.
परभणी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी पाणी पुरवठा योजना, घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प, क्रीडा संकुल, सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प यासारख्या महत्त्वाच्या विकास कामांची अंमलबजावणी करण्यासाठी आवश्यक असलेल्या 60 एकर जागेचा मागणी प्रस्ताव तातडीने शासनाकडे सादर करावा असे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काल दिले. दिनांक 28 एप्रिल रोजी मंत्रालयातील उपमुख्यमंत्री कार्यालयाच्या समिती कक्षात परभणी शहराच्या विकास कामांचा आढावा घेण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत सार्वजनिक आरोग्य राज्यमंत्री व परभणीच्या पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर, आमदार राहुल पाटील व्हीसीद्वारे, आमदार सतीश चव्हाण, आमदार राजेश विटेकर, आमदार रत्नाकर गुट्टे, वित्त विभागाचे अप्पर मुख्य सचिव OP Gupta, नियोजन विभागाचे अप्पर मुख्य सचिव डॉक्टर राजगोपाल देवरा, नगर विकास विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर KH Govindraj, वित्त विभागाच्या सचिव शैला ए तसेच दूरदृश्य प्रणालीद्वारे परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, जिल्हा परिषदेच्या CEO Natisha Mathur व परभणी महानगरपालिकेचे आयुक्त धैर्यशील जाधव हे उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी Suresh Naikwade, Parbhani. Association of Small and Medium Newspaper of India या संघटनेचे राष्ट्रीय अधिवेशन नुकतेच राजस्थान राज्यातील जयपूर येथे पार पडले. या अधिवेशनादरम्यान या संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्री प्रदीप कुलकर्णी यांनी जयपूर येथील राजभवनावर जाऊन महाराष्ट्राचे सुपुत्र आणि राजस्थानचे राज्यपाल श्री हरिभाऊ नाना बागडे यांची सदिच्छा भेट घेतली. यावेळी त्यांच्यासोबत महाराष्ट्रातील काही मान्यवर संपादक मंडळी देखील उपस्थित होती. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी काही संपादकांनी देखील राज्यपाल हरिभाऊ नाना बागडे यांची भेट घेऊन वृत्तपत्र क्षेत्रातील अडीअडचणी व समस्या यावर चर्चा केली. महाराष्ट्रातील सध्याच्या राजकीय परिस्थितीबाबतही चर्चा करण्यात आली. राज्यपाल हरिभाऊ नाना बागडे यांनी सर्व संपादकांबरोबर मनमोकळी चर्चा केली. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.